घरच्या गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आम्ही घेऊन आलो. मग आम्ही आरती केली. भरपूर गर्दी होती, भरपूर जण आपल्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी घेऊन आले होते. मग आम्ही आलो पुण्यामध्ये. पुण्यामधली विसर्जन मिरवणूक बघण्याची हौस काही आमची जात नाही, खूप गर्दी असली तरीसुद्धा. म्हणून मग आम्ही पुण्यामध्ये आलो, टिळक रोडला गेलो आणि मग तिथून विसर्जन मिरवणुका सुरू झाल्याच होत्या. भरपूर गर्दी होती, भरपूर मस्ती केली आम्ही. किती सुंदर देखावा केला होता बघा. वाव, खूप सुंदर. असे वेगवेगळे आम्ही गणपती पाहिले. माझे सगळे फ्रेंड्स होते, प्रभू रामचंद्र, गणपती बाप्पाचे वेगवेगळे देखावे बघून आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही भरपूर डान्स केला, खूप मजा आली, खूप खूप मजा आली. म्हणजे एरवी कुठे डान्स करण्यापेक्षा गणपती मिरवणुकीमध्ये जी काही डान्स करण्याची मजा असते ती काही औरच असते. तुम्ही विसर्जन मिरवणुकीला गेला होतात का? तुम्ही तिकडे काय काय मजा केली ते पण सांगा. तुम्ही डान्स केलात का तेही सांगा. खूप भारी वाटलं. पुण्यातली विसर्जन मिरवणूक काहीतरी वेगळीच असते आणि दरवर्षी गणपती विसर्जन मिरवणुकीला एवढीच गर्दी होते, किंबहुना याच्यापेक्षा जास्त गर्दी होते. म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्ही बघाल की मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला जास्त गर्दी बघायला मिळते. कळत नाही एवढी लोकं कुठून येतात, पण फक्त पुण्यातलीच नाहीत तर स्पेशली पुण्यातली विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी लांबून लांबून लोकं पुण्यात येतात. सो इकडे खाण्याचे भरपूर स्टॉल होते. आम्हालाही भूक लागली होती. आम्ही पण विचार केला की आता काय खावं नक्की, पण उशीरही झाला होता. मग आम्ही लोणी स्पंज डोसा खाल्ला ज्ञानप्रबोधिनीच्या इकडे. हा एक देखावा खूप सुंदर होता, म्हणजे अगदी मन एकदम असं प्रसन्न झालं तो देखावा बघून. हे पण खूप रात्री उशिरा इथे ढोल पथक होतं. म्हणजे एरवी पुण्यामध्ये लोक, तसं पण पुणेकर कधी झोपत नाहीत, रात्री पण खूप उशिरापर्यंत वर्दळ असते. पण गणपती विसर्जन मिरवणुकीला तर हे रात्री 3 वाजताच आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक घराच्या बाहेर होती विसर्जन मिरवणुकीसाठी. त्यामुळे यार पुणे तिथे काय उणे, खूपच भारी मजा आली आहे. मग शेवटी आम्ही सगळं करून शेवटी एका पॉईंटला म्हटलं आता खूप दमलो आहे, पाय आमचे बेकार दुखत होते. म्हटलं की ठीक आहे, बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि आता जाऊयात आपण. मग मी आणि माझी मैत्रीण, माझ्या मैत्रिणीला खूप थंडी वाजत होती. मला एवढी थंडी नव्हती वाजत, पण ओके फाईन, ठीक आहे. आता तसं म्हटलं तर थंडी पण सुरू होते. सो आम्ही आता विचार केला. सो आम्हाला तर खूप मजा आली. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, thank you so much, take care.